मला कोणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही भुकं पडत नाही. माझं माझं काम, मी काम करतो, मी कामाचा माणूस आहे. माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात.
पहिल्या राऊंड मध्ये दादा किती जागांवर एकमत झालं काय सांग?
मी मी एक मिनिट, ज्या दिवशी आमचं सगळं होईल त्यावेळेस मस्तपैकी तिघं मिळून प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगू.
पण निक निक-
हे आता
दादा तानाजी
निकष काय आहे पण दादा?
फाईल इलेक्टिव्ह मेरिट निकष आहे.
दादा tanaji sawant दादा tanaji sawant
मला बाकीचं काही बोलायचं नाही.
दादा, साठ जागांवर
मला माझ्या पुरतं बोला.
गणेश गणेश
ज्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मला काही कुणाशी घेणं देणं नाही. मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे, मला कुणावर टीका करायची नाही. मला कुणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही भुकं पडत नाही. माझं माझं काम, मी काम करतो, मी कामाचा माणूस आहे. आणि आज चांगल्या योजना अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला, सर्व जाती धर्माच्या समाजाला देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. ते सांगण्याचं काम आमचं चालू आहे.
दादा, विरोधक
प्रवक्ते
विरोधकांवर
विरोधक टीका करत राहिले आज.
भाजपा प्रवक्ते गणेश भाजपा प्रवक्ते गणेश हाके बोलले आहे, राष्ट्रवादी भाजपा प्रवक्ते गणेश हाके बोलले आहे की राष्ट्रवादी सोबत युती दुर्दैवी आहे.
काय ठीक आहे ना, ते आम्ही चर्चा केलेली आहे. हे अमितभाईंशी, मोदी साहेबांशी, देवेंद्रजींशी, त्या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात. हे बोलण्यात काही त्याला फार आम्ही महत्व देत नाही. माझं माझं काम माझं चालू आहे. धन्यवाद.
दादा, भाजप दीडशे जागांवर लढणार.
एवढा महत्वाचा.